CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Miraj civil रुग्णालयातून बाळचोरीला गेल्याच्या निषेधार्थ सांगली पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयासमोर दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी म्हैसबोड मोर्चाकडून या ठिकाणी म्हैस बोडण्यात आली. यावेळी निवेदनात दिलेले वृत्तात म्हटलेलं आहे की दिनांक 3 मे रोजी 3 दिवसाचं बाळ मिरज शासकीय रुग्णालयातून चोरीस गेलं आहे. ही घटना अतिशय गंभीर आहे. रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या हलगर्जीपणामुळे आणि सावळागोंधळ कारभारामुळे बाळ चोरीस गेले, तेव्हा डॉक्टर प्रकाश गुरव यांची वैद्यकीय पदवी रद्द करण्यात यावी. डॉक्टर प्रकाश गुरव यांनी मिरज शासकीय रुग्णालयाचा पदभार स्वीकारल्यापासून रुग्णालयातील बांधकाम स्वच्छतेचे ठेके चुकीच्या पद्धतीने देण्यात आले आहेत. स्वच्छतेसाठी लागणारे फिनाईल आणि इतर स्वच्छतेचे केमिकल्स यात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे. रुग्णालयाचे दूषित पाण्यावर कोट्यवधी रुपये खर्ची पडून देखील दूषित सांडपाणी रुग्णालय परिसरात उघड्यावर सोडले जात आहे. रुग्णांना व्यवस्थित सेवा सुविधा उपचार मिळत नाहीत. याबाबत येणाऱ्या तक्रारींकडे डॉक्टर गुरव गांभीर्यानं न पाहता दुर्लक्ष करत आहेत. शासकीय नोकरी करताना मनमानी कारभार आणि कर्तव्यात कसूर करणाऱ्या डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या कारभाराची संपूर्ण खातेनिहाय चौकशी करावी, तसेच त्यांना तात्काळ निलंबित करून बडतर्फीचा प्रस्ताव आरोग्यमंत्री यांच्याकडे पाठवावा, तसेच त्यांच्या अवैध संपत्तीची आयकर सक्त वसुली संचालनालयामार्फत चौकशी करावी. आणि या प्रमुख मागणीसाठी दलित महासंघाचे संस्थापक उत्तम दादा मोहिते डॉक्टर यांचे नेतृत्वाखाली सांगलीतील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयासमोर म्हैस बोडून अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी दलित महासंघ महिला आघाडी राज्याध्यक्ष वनिताताई कांबळे, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, अमर लोंढे, नितीन जाधव, इम्रान शेख, सचिन पाटील, आकाश चौगुले, नितीन पवार, रमेश चौगुले, प्रदीप लोंढे, संध्या कांबळे, शिल्पा बनसोडे, मंगल कोळी, विशाल चौगुले आदी पदाधिकारी उपस्थित होते.